नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव आहे मृत्युंजय. लेखक आहे शिवाजी सावंत. या विषयावर सारांश लेखन मराठी. शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय हे पुस्तक महाभारताच्या कर्णाच्या जीवनावर आधारित आहे. या कादंबरीत कर्णाच्या चरित्राचे अत्यंत प्रभावी आणि सखोल वर्णन आहे. त्याची दुर्दम्य इच्छाशक्ती, त्याच्या आयुष्यातील संघर्ष, अन्याय आणि त्याच्या जीवनातील घटनांचा साक्षात्कार यातून उलगडलेला आहे. कर्ण हा एक महत्त्वाकांक्षी, पराक्रमी आणि निष्ठावान योद्धा होता. पण त्याच्या जीवनात अनेक अडचणी आणि विरोधाभास होते. त्याला सूतपुत्र म्हणून समाजाने नाकारले आणि कुंतीमातेसारखी आई असूनही त्याच्यावर मातृस्नेह मिळाला नाही. कर्णाचे जीवन हे एका बाजूला मित्र दुर्योधनाच्या निष्ठेने बांधलेले होते, तर दुसऱ्या बाजूला त्याचे महत्त्वाकांक्षी लक्ष्य सत्य आणि धर्माच्या संघर्षात अडकलेले होते. शिवाजी सावंत यांनी कर्णाच्या भावनांचे अतिशय संवेदनशील आणि तपशीलवार वर्णन केले आहे. त्याने कर्णाच्या वेदना, संघर्ष आणि त्याच्या त्यागाची गोष्ट उलगडली आहे. कर्णाच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा त्याची महानता आणि त्याग दाखवतो, ज्यामुळे त्याला मृत्यूनंतरही अमरत्व प्राप्त होते. अभिप्राय. मृत्युंजय एक अद्वितीय आणि हृदयस्पर्शी कादंबरी आहे.
शिवाजी सावंत यांनी कर्णाच्या जीवनाला एक नवा दृष्टिकोन दिला आहे. त्यांनी कर्णाला केवळ एक पराक्रमी योद्धा म्हणून न दाखवता त्याच्या मानवी भावनांना आणि त्याच्या संघर्षांना प्राधान्य दिले आहे. पुस्तकातील भाषा सहज आणि प्रवाही आहे, ज्यामुळे वाचक पुस्तकाच्या कथेत पूर्णपणे गुंतून जातो. कर्णाच्या आयुष्याची ही कथा त्याच्या मानवतेचा गौरव करते आणि त्याला वेगळ्या नजरेने पाहायला शिकवते. मुखपृष्ठ लेखन. मृत्युंजय हे महाभारताच्या कर्णाच्या जीवनावर आधारित एक कालजयी कादंबरी आहे. कर्णाच्या जीवनातील संघर्ष, त्याग, मैत्री आणि धर्माचं अविश्वसनीय दर्शन यात मांडलेले आहे. लेखक शिवाजी सावंत यांनी अतिशय समर्पकपणे कर्णाच्या जीवनाचा वेध घेतला आहे. ही कादंबरी खूपच प्रेरणादायी आहे. या कादंबरीतून खूप काही शिकण्यासारखे आहे. सर्वांनी आवर्जून वाचायला हवी. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.